मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, रोजगार हमी योजना अंतर्गत पाच लाख रुपयाची सिंचन विहीर शेतकरी बांधवांना मिळते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला एकतर ऑनलाईन नोंदणी करावी लागते किंवा ऑफलाईन नोंदणी करावी लागते. दोन्ही पद्धतीने नोंदणी करता येते. एकदा का तुम्ही नोंदणी केली आणि तुमचं नाव जर लाभार्थी यादीमध्ये आलं तर तुम्हाला त्या ठिकाणी पाच लाख रुपयाची सिंचन विहिरीचा लाभ मिळू शकतो. एकदा का तुम्ही लाभार्थी झालात किंवा तुमच्या त्या लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव आलं तर तुम्हाला एक प्रस्ताव जो आहे तो ग्रामपंचायतला सादर करावा लागतो. हा प्रस्ताव कसा असतो या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अनेक शेतकरी बांधवांनी मला एस एम एस आणि कॉल करून सिंचन विहीर संदर्भातील प्रस्ताव संदर्भात मागणी केली होती की हा प्रस्ताव कसा असतो, कुठे मिळतो. तर याच बाबीचं महत्त्व लक्षात घेऊन मी तुमच्यासाठी खास करून हा प्रस्ताव पीडीएफ मध्ये उपलब्ध करून दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला हा प्रस्ताव बघता येईल. चला तर आता थोडा वेळ न दवडता जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा हा प्रस्ताव असतो. या प्रस्तावासोबत अनेकही कागदपत्रे असतात. कोणकोणती कागदपत्रे या ठिकाणी लागतात या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आता एक एक करत या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हा जो प्रस्ताव आहे या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा ग्रामपंचायतीच्या ठिकाणी मी तुमच्यासाठी खास करून ब्लँक ऑप्शन दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला जर हा प्रस्ताव सादर करायचा असेल तर तुमची पंचायत समिती जी असेल तर तुमच्या गावाचं नाव जे असेल, तालुका असेल, जिल्हा असेल, तर ते तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता आणि तुमचा प्रस्ताव त्या ठिकाणी सादर करू शकता. तर अशा प्रकारचा हा प्रस्ताव असतो. सुरुवातीला या ठिकाणी बघा, तुम्ही बघू शकता महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, पंचायत समितीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, ग्रामपंचायतीचं नाव टाकायचं आहे, तालुक्याचं नाव टाकायचं आहे, जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर लाभार्थ्याचं नाव, लाभार्थ्याची एकूण गट नंबर, विहीर मंजूर करायचा गट नंबर म्हणजे ज्या ज्या गटामध्ये विहीर घ्यायची असेल तो गट नंबर या ठिकाणी टाकायचा, जॉब कार्ड टाकायचा, कारण ही जी योजना आहे ती ही जी योजना आहे तो रोजगार हमी योजना अंतर्गत तुम्हाला ही सिंचन विहीर मिळणार आहे, त्यामुळे या ठिकाणी जॉब कार्ड टाकणं आवश्यक आहे या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी या प्रस्तावामध्ये एक चेकलिस्ट दिलेली आहे की यामध्ये कोणकोणते म्हणजे काय काय कागदपत्र तुम्हाला आवश्यक असणार आहे, कोणकोणते दस्तावेज आवश्यक असणार आहे. तर या ठिकाणी ग्रामपंचायतचा ठराव, विहित नमुन्यातील अर्ज, गटामध्ये जुनी विहीर नसल्याचे प्रमाणपत्र, स्वयंघोषित लाभार्थ्याच्या नावे विहीर नसल्याचे प्रमाणपत्र, स्वयंघोषित चतुर्सीमा द दर्शवणारा नकाशा, स्वयंघोषित विहिरीपासून पाच पोलच्या आत विद्युत पुरवठा असल्याचे प्रमाणपत्र स्वयंघोषित, त्यानंतर प्रस्तावित विहिरीपासून पेयजल विहिरीचे अंतर मीटर पाचशे, ग्रामपंचायत बेबाकी, यापूर्वी लाभ न घेतल्याचे प्रमाणपत्र, लोकसंख्या प्रमाणपत्र ग्रामसेवकाचं लागेल, सिंचन विहिरीचे अंदाजपत्रक, आधार कार्ड, लाभधारकाचा सातबारा डिजिटल सर्व गटांचा, त्याचप्रमाणे लाभधारकाचा आट, एकूण क्षेत्राचा दाखला डिजिटल. हे जे डिजिटल सातबारे आहेत तर डिजिटल सातबारा कोणीही काढू शकतो, त्यासाठी काही विशेष लायसन लागत नाही. तो व्हिडिओ बघून देखील तुम्ही तुमचा डिजिटल सातबारा कसा काढायचा या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. त्यानंतर लाभधारकाची जॉब कार्डची छायांकित प्रत, बँक पासबुक, शपथपत्र, शपथपत्रावर कोणकोणतं मॅटर पाहिजे या संदर्भातील देखील सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण Digital DG या चॅनलवरती अपलोड केलेला आहे.
त्यानंतर कृती आराखड्यात कामाचा समावेश आहे का, ग्रामपंचायत वार्षिक कृती आराखड्याची छायांकित प्रत या ठिकाणी लागेल. इतर कागदपत्र या ठिकाणी या प्रस्तावासोबत जोडावी लागणार आहेत. त्यानंतर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र अंतर्गत सिंचन सुविधा म्हणून वैयक्तिक लाभाची सिंचन विहीर मंजूर करण्यासाठी अर्ज. या ठिकाणी ग्रामपंचायतीचे नाव, तालुका, जिल्हा. मित्रांनो, आता ही संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगणं शक्य होणार नाही, कारण संपूर्ण प्रस्ताव जर सांगायचा झाला तर या ठिकाणी व्हिडिओ खूप मोठा होईल. हा प्रस्ताव तुम्हाला डाउनलोड करता यावा यासाठी या प्रस्तावाची पी डी एफ मी ठेवलेली आहे. ही पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर गुगलमध्ये रोहयो सिंचन विहीर Digital DG असा शब्द टाकून सर्च करा, मग अशी लिंक येईल. हे बघा, रोहयो सिंचन विहीर प्रस्ताव पी डी एफ. पाच दिवसापूर्वी मी हे सगळं अपडेट केलेलं आहे. हा प्रस्ताव या लिंकवरती तुम्हाला मी दिलेला आहे. या लिंकवरती क्लिक करा, त्या ठिकाणी आर्टिकल ओपन होईल आणि याच आर्टिकलमध्ये तुम्हाला हा पी डी एफ डाउनलोड करण्याची लिंक त्या ठिकाणी मिळेल. त्या लिंकवरती क्लिक करताच हा प्रस्ताव जो आहे तो तुमच्या मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड होऊन जाईल. तर या ठिकाणी आपण आता ठळक ठळक बाबी जाणून घेऊयात. त्यानंतर थोडं पेजला थोडं खाली स्क्रोल करा. या ठिकाणी बाब आहे जॉब कार्ड क्रमांक, गट क्रमांक, त्यानंतर धारण केलेले एकूण क्षेत्र, आधार क्रमांक, E G S horti online number. जर तुम्ही ई जी एस हॉर्टी या ॲप्लिकेशनवर ऑनलाईन अर्ज केला असेल तर त्याचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. E G S horti online application कसा करावा या संदर्भातील सविस्तर माहितीचा व्हिडिओ देखील मी बनवलेला आहे. त्यासाठी यूट्यूबमध्ये जा. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर एक नंबर मिळतो, तो नंबर आपल्याला या ठिकाणी या प्रस्तावामध्ये टाकायचा आहे. शेवटी आपला विश्वासू म्हणून या ठिकाणी तुम्हाला स्वतःची अर्जदाराची सही करायची आहे. त्यानंतर पेजला थोडं खाली स्क्रोल करा. या ठिकाणी काही प्रमाणपत्र देखील या पी डी एफमध्ये देण्यात आलेले आहेत, म्हणजे जे आवश्यक आहे. लाभार्थ्याकडे असलेल्या गटामध्ये जुनी विहीर नसल्याचे प्रमाणपत्र, या ठिकाणी अर्जदाराला नाव, त्याचं गाव, तालुका, जिल्हा ही संपूर्ण माहिती टाकायची आहे. त्यानंतर विहीर नसल्याचे प्रमाणपत्र या ठिकाणी, त्याचप्रमाणे या ठिकाणी अर्जदाराला त्याचे नाव, गाव, तालुका, जिल्हा ही सर्व माहिती टाकायची आहे. शेवटी सही करायची आहे. आणि अजून एक प्रमाणपत्र आहे, प्रस्तावित जागेचा चतुर्सीमा दर्शवणारा नकाशा. या ठिकाणी उत्तरेस कोणतं शेत आहे किंवा काय आहे ही संपूर्ण माहिती या ठिकाणी या चतुर्सीमेमध्ये तुम्हाला हाताने लिहायची आहे. त्यानंतर अजून थोडं खाली स्क्रोल केलं की विद्युत पुरवठा उपलब्ध प्रमाणपत्र, म्हणजे ज्या ठिकाणी विहीर घ्यायची आहे त्या ठिकाणी विद्युत पुरवठा उपलब्ध आहे का अस त्या संदर्भातील माहिती या ठिकाणी द्यायची आहे. बेबाकी प्रमाणपत्र या ठिकाणी आहे. त्यानंतर अजून जर थोडं खाली स्क्रोल केलं तर या ठिकाणी लोकसंख्या प्रमाणपत्र आहे. त्यानंतर अजून खाली स्क्रोल केलं तर अल्पभूधारक प्रमाणपत्र देखील या ठिकाणी आहे. या ठिकाणी अर्जदाराने आपली आपला आपली विश्वासू या ठिकाणी अर्जदाराने स्वतःचे नाव टाकून स्वाक्षरी करायची आहे. तर असा हा प्रस्ताव आहे. एक नमुना म्हणून हा प्रस्ताव तुम्ही डाउनलोड करू शकता. धन्यवाद.